अनंत श्री रामकृष्ण अनंत ईश्वर, वृंदावन दर्शन, ज्ञानाच्या मताने अवतार असंख्य, कुटीचक, तीर्थयात्रा कशासाठी? श्री रामकृष्ण म्हणाले, ज्ञानी निराकाराचं चिंतन करतात, ते अवतार मानतच नाहीत. एकदा अर्जुनानं श्रीकृष्णाचा स्तव करताना म्हटलं, तुम्ही पूर्ण ब्रह्म. कृष्ण त्यावर अर्जुनाला म्हणाले, मी पूर्ण ब्रह्म की नाही बघ, इकडे ये. असं म्हणून त्याला एका जागी घेऊन जाऊन म्हणाले, हां, काय दिसतंय तुला इथं? अर्जुन म्हणाला, एक भलं मोठं झाड दिसतं आहे मला. त्याला घोसच्या घोस जांभळासारखी काळी फळं लागलेली दिसत आहेत. कृष्ण म्हणाले, आणखी जरा जवळ येऊन बघ पाहू. बघ, ते गुच्छ काळ्या फळांचे नव्हत, माझ्यासारख्या असंख्य कृष्णांचे घोसच्या घोस लोंबत आहेत. तात्पर्य काय? त्या पूर्ण ब्रह्मरूप वृक्षापासून असंख्य अवतार होतात आणि जातात. कबीरदासाचा निराकाराकडे फार ओढा होता. कृष्णाविषयी बोलताना कबीरदास म्हणे, त्याची कसली भक्ती करू कपाळाची, गवळ्याच्या पोरी टाळ्या पिटत नि हा माकडासारखा नाचे. मी साकारवाद्यांपाशी साकारवादी आणि निराकारवाद्यांजवळ निराकारवादी. मणी हसत हसत म्हणाले, ज्याच्या गोष्टी चालल्या आहेत तो ईश्वर जसा अनंत, आपणही तसेच अनंत आहात, आपलाही अंत लागत नाही. श्री रामकृष्ण सहास्यवदनाने म्हणाले, तुम्हाला कळून आलेले दिसते. गोष्ट काय आहे समजलात? सारे धर्म एक एकदा आचरून पाहावे लागतात, सर्वच मार्गांनी जाऊन यावं लागतं. सोंगटी सारी घरं फिरल्याशिवाय का कधी पकत असते? पकून एकदाची घरात गेल्यावर मग कोणी तिला मारू शकत नाही. मणी म्हणाले, खरं आहे महाराज. श्री रामकृष्ण म्हणाले, योगी दोन प्रकारचे, बहुदक आणि कुटीचक.
जो साधूसारखा तीर्थयात्रा करीत भटकत आहे, ज्याचे चित्त अजूनही शांत झालेले नाही, त्याला म्हणतात बहुदक. आणि नाना तीर्थ भटकून ज्याचं मन स्थिरावलं आहे, जो शांत झाला आहे, तो एका जागी पक्क आसन मांडतो, मग तिथून हलत देखील नाही. त्या एकाच जागी बसून तो आनंदाचा आस्वाद घेऊ शकतो. पुन्हा तीर्थ धुंडाळण्याचं त्याला मुळीच प्रयोजन नसतं. अन यदा कदाचित तीर्थस्थानी जाईलच तर केवळ भगवंताची उद्दीपना व्हावी एवढ्याच साठी. मला सगळे धर्म एक वेळ आचरावे लागले. hindu, मुसलमान, christian, तसंच परत शाक्त, वैष्णव, वेदांत वगैरे मार्गांनीही जावं लागलं. शेवटी मला आढळलं की एकच परमेश्वर. सारेजण त्याच्याच चरणांजवळ जात आहेत, वेगवेगळ्या रस्त्यांनी जात आहेत इतकंच. तीर्थयात्रेत एखाद्या एखाद्या वेळी फारच त्रास होई. काशीत असताना एक दिवस मथुरबाबूबरोबर राजबाबूंच्या बैठकीत गेलो होतो. तिथं दिसलं हे आपले सांसारिक विषयांच्या गोष्टींमध्ये दंग. पैसा, अडका, जमीन, जुमला वगैरेंच्या अघळपघळ गोष्टी चालल्या आहेत. ते सारं ऐकून मी तर रडायलाच लागलो. म्हटलं, आई इथं कुठं आणलंस ग तू मला? दक्षिणेश्वरलाच कसा छान होतो. प्रयागला पाहिलं, तीच तळी, त्याच दुर्वा, तीच झाडं नि तीच चिंचेची पानं. तरी पण तीर्थस्थानी मनात उद्दीपना होते खरी. मथुरबाबू बरोबर वृंदावनात गेलो. बरोबर मथुरबाबूच्या घरची बायका मंडळीही होती. हृदयसुद्धा होता. कालिया दमन घाट दृष्टीस पडताच उद्दीपन होई. कसा विव्हल होऊन जात असे मी. हृदय मला यमुनेच्या त्या घाटावर एखाद्या लहान पोराप्रमाणे आंघोळ घालीत असे. यमुनेच्या तीरावर संध्याकाळी फिरायला जात असे. यमुनेच्या वाळवंटातून त्यावेळी गायी कुरणातून चरून परत येत. पाहता क्षणीच कृष्णाची उद्दीपना होऊन मी एखाद्या उन्मत्ताप्रमाणे धावू लागलो. कुठं आहे कृष्ण, कुठं आहे कृष्ण, कुठं आहे म्हणत. पालखी करून श्यामकुंड राधाकुंडाच्या रस्त्याने जात होतो. मध्ये गोवर्धन बघायला उतरलो. गोवर्धन पाहिला मात्र एकदम विव्हल होऊन धावत जाऊन गोवर्धनावर चढून उभा राहिलो आणि ब्राह्मसंज्ञाशून्य होऊन गेलो.
मग व्रजवासियांनी येऊन मला उतरवून खाली आणलं. श्यामकुंड राधाकुंडाच्या रस्त्यानं तेच मैदान नि तीच झाडे झुडपं, पक्षी हरणं सारं पाहून विव्हल होऊन गेलो अगदी. आसवांनी अंगावरचं कापड ओलं चिंब होऊन गेलं. मनात यायला लागलं, कृष्णाचं सारंच काही आहे, तो स्वतःच केवळ दिसत नाही. पालखीत बसलो, पण तोंडानं अगदी एक शब्द उच्चारण्याची सुद्धा शक्ती नाही. चुपचाप बसून राहिलो. हृदय पालखीच्या मागोमाग येत होता. भोयांना त्यानं बजावून दिलं, खूप सावधगिरीने चाला. गंगामाई खूप काळजी घेई. जख्ख म्हातारी. निधुवनापाशी एका कुटीत एकटीच राहत असे. माझी अवस्था आणि भाव पाहून म्हणे, हे साक्षात राधाराणीच आहेत, तीच यांच्या रूपानं शरीर धारण करून आली आहे. मला दुलाली म्हणून हाक मारी. तिच्या सहवासात मी तहानभूक, घरदार सारं काही आपोआप विसरून जात असे. कधी कधी तर हृदय घरून जेवायचं आणून खाऊ घाली, तीही स्वयंपाक करून जेवू घाली. गंगामाईस भावावेश होई. तिचा भाव पाहण्यासाठी लोकांची ही झुंड होत असे. भावावेशात एक दिवस हृदयच्या खांद्यावर चढली ती. गंगामाईला सोडून कलकत्त्याला परतण्याची माझी अगदी इच्छा नव्हती. सारं ठीकठाकही झालं होतं. मी उकडलेल्या तांदुळाचा भात खावा, गंगामाईचा बिछाना खोलीच्या ह्या अंगाला तर माझा त्या अंगाला असणार असा सारा बेतबात ठीक झाला होता. हा प्रकार पाहून हृदय म्हणाला, तुमच्या मागे ही असली पोटदुखी कोण पाहणार तुमच्याकडे? गंगामाई म्हणाली, का बरं, मला काय झालं? मी पाहीन, सेवा शुश्रूषा करीन. एक हात हृदय ओढू लागला आणि दुसरा हात गंगामाई. अशा वेळी अकस्मात आईची आठवण झाली. बिचारी एकटीच दक्षिणेश्वरी कालीवाडीच्या नौबतखान्यात पडलेली. बस, वृंदावनात राहणं बिणं कुठल्या कुठं गेलं. म्हणालो, अहं, ते शक्य नाही, मला गेलंच पाहिजे. वृंदावनाचं वातावरण फारच सुरेख. नवीन यात्रेकरू गेल्यास व्रजातील मुलं म्हणत असतात, हरी बोलो गठडी खोलो. सुमारे अकरा नंतर श्री रामकृष्णांनी कालीमातेचा प्रसाद ग्रहण केला. दोन प्रहरी थोडी वामकुक्षी करून झाल्यावर तिसरा प्रहर भक्तमंडळींसह संभाषणात घालवला. फक्त अधूनमधून एकेकदा प्रणवध्वनी किंवा चैतन्य चैतन्य हे नाव उच्चारण करीत.
देवालयातील संध्यारती आटोपली. आज विजयादशमी. श्री रामकृष्ण काली मंदिरात आले आहेत. जगन्मातेला प्रणाम करून भक्तांनी त्यांची पायधूळ ग्रहण केली. रामलालांनी कालीमातेची आरती केली. श्री रामकृष्ण रामलाल दादांना बोलवू लागले, ए रामलाल, कुठे आहेस रे? कालीमातेला नैवेद्य दाखवून झाला आहे. श्री रामकृष्ण त्या प्रसादाला स्पर्श करतील म्हणूनच रामलालांना हाका मारीत आहेत. बाकीच्या सगळ्या भक्तांना देखील थोडा थोडा प्रसाद द्यायला सांगत आहेत. आपण आत्ता ऐकत होतात लेखक श्री महेंद्रनाथ गुप्त उर्फ श्री म लिखित श्री रामकृष्ण कथामृत या मूळ बंगाली स्मृती ग्रंथाचा स्वामी शिवतत्वानंद यांनी केलेला मराठी अनुवाद श्री रामकृष्ण वचनामृत. चित्रामृतच्या प्रस्तुत श्री रामकृष्ण वचनामृतचे वाचन केले आहे मोहिनीराज भावे यांनी.